चतुर्दास म्हणून महापुरुष होऊन गेले, त्यांचं हे कीर्तन चालू होतं आणि अख्ख्या गावात बोंबाबोंब झाली, चोरी झाली, चोरी झाली. आणि चोरी झाल्यावरती तो चोर धावत पळत त्या सत्संगामध्ये जाऊन बसला, त्या कीर्तनात जाऊन बसला. आणि तिथल्या सावकारांनी राजाला सांगितलं, माझ्या घरात चोरी झाली. त्या राजाचे जे शिपाई होते ते चोराच्या मागे धावू लागले. पण तो चोर सत्संगामध्ये बसल्यामुळे त्या शिपायांना वाटलं, एवढ्या चांगल्या जागेमध्ये जिथं कीर्तन प्रबोधन चालू आहे अशा ठिकाणी तर चोर बसणार नाही. त्यावेळेचा लोकांचा विश्वास पण किती मोठा होता बघा. पण आता जर एखादा सत्संग चालू असेल तर पहिले पोलीस बाहेर उभे राहतील, बघू सत्संग संपल्यावर सगळ्यांची आपण चौकशी करूया. पण त्या काळामध्ये विश्वास असायचा तर सत्संगात बसल्यावरती चोर तर बसू शकत नाही, म्हणून त्यांनी ती चौकशी न करता ते तसेच निघून गेले. पण त्या सत्संगामध्ये गुरुतत्वावरती प्रबोधन चालू होतं, गुरु परंपरेवर प्रबोधन चालू होतं. आणि बघा, गुरुदीक्षा घेतल्याने तुमचा नवीन जन्म होतो असंही आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. ते चतुर्भुज म्हणजे चतुर्दास म्हणून ते सांगत होते त्यावेळेस. आणि मग त्या चोराने ऐकलं, तो सत्संग पूर्ण झाला आणि त्यावेळेस त्यांनी चतुर्दासांची, त्या महात्मांची गाठभेट घेतली आणि त्यांना शरण गेला. मी आता तुमचं कीर्तन ऐकलं, तुम्ही जे प्रवचन करत होतात ते माझ्या मनाला खूप भावलं आणि तुम्ही सांगितलं जर गुरुदीक्षा घेतल्याने तुमची सर्व पाप जी मागची मागची आहे ती सगळी फिटून जातात, तुमचा पुनरपी नवीन जन्म होतो गुरुदीक्षा घेतल्याने, तर हे खरं आहे का? मग त्यांनी सांगितलं, हो हे खरं आहे. जर गुरुदीक्षा प्राप्त झाली तर तुमची या जन्मातली सगळी मागची पापं फिटून जातात, या जन्मातले बरं का. मग ते म्हणाले, तो चोर म्हणाला, महाराज मी तर खूप मोठा दरोडेखोर आहे, मी अनेक खून केले, मी चोऱ्या केली, अनेक लोकांची घरं बर्बाद केलेली आहेत, त्यांना खायला अन्न ठेवलेलं नाहीये, तर माझ्यासारखा महापापी या जगात कोणच नाहीये, तर माझी शिक्षा माफ होईल का गुरुदीक्षा घेतल्याने? बोले का नाही होणार, 100% होणार बोलले. मग मला गुरुदीक्षा द्या म्हटले. काय बोलले? मग त्यांनी चतुर्दासांनी असा विचार केला, आता हिंसक आहे, याची बुद्धी आज नाही वळवली तर परत कधी वळणार नाही. बघा, एखादा वायाला गेलेला व्यक्ती त्याला जाग्यावर आणणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याला जाग्यावर आणतात ते म्हणजे संतच, अन्यथा कोणी आणू शकत नाही. त्यावेळेस त्यांनी विचार केला, याला आताच दीक्षा द्यायला पाहिजे, म्हणजे याची सुधारणा होईल आणि हा पुढं भविष्यामध्ये कोणाची हानी करणार नाही. मग त्यांनी काय केलं, त्याच्या गळ्यात कंठी घातली, त्याला वैष्णव टीका लावला त्याचं मुंडन केलं, शेंडी ठेवली आणि संन्यास देऊन टाकलं त्याला. म्हणजे जा बोलले, आजपासून तो संत झाला. आणि दुसऱ्या दिवशी तो छाती ताणून मस्तपैकी गळ्यात कंठी तुळशीची माळ घालून अख्ख्या गावात फिरतोय, जिथं चोरी झाली तिथेच. कारण त्याला माहिती आहे माझी सगळी पापं फिटली, मी जी चोरी केली ते पण पाप फिटलं माझं, कारण नवीन जन्म झालाय माझा. बघा त्याचा भाव किती मोठा होता गुरूंच्या शब्दावरती, कारण त्यांनी ऐकलं, तो सत्संग ऐकला. आणि त्या सावकाराने पाहिलं, अरे हाच तो चोर, आणि वर मान करून फिरतोय बिंदास, कंठी गळ्यात घातली, टकलं केलंय, मुंडन केलंय आणि संन्यासाचं रूप घेऊन फिरतोय. आणि त्यांनी त्या शिपायाला सांगितलं आणि त्याला अटक करायला लावली आणि राजासमोर घेऊन गेले. राजाला सांगितलं, हा तो चोर, यांनी माझ्या घरात दरोडा घातला आणि आज वर मानेने फिरतोय, याला काहीतरी शासन करायला शिक्षा करा, तसा हा सुधारणार नाही. तर राजे म्हणाले, अरे हा तर वैष्णव आहे, हा संत आहे आणि आपल्या या भारत भरामध्ये ही भारतांची भूमी ही संतांची भूमी मानली गेलेली आहे, भारताची भूमी म्हणजे, आणि संतांना शिक्षा करणे म्हणजे महापाप मानलं गेलेलं आहे. तर मी याला शिक्षा करू शकत नाही, तुझा भ्रम झाला असेल, कुठला तरी दुसरा चोर असू शकतो. ते नाही, हाच चोर आहे, यांनी वेश दुसरा धारण केलेला आहे, संताचा वेश धारण केला आहे, कोणी पकडू नये म्हणून. आणि त्यावेळेस मग राजा म्हणाला, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही म्हणताय तर आपण याची परीक्षा घेऊ. त्या जुन्या काळामध्ये अशी परीक्षा घ्यायची, त्यावेळेस एक असा लोखंडी रॉड असायचा, त्या रॉडला असं तापवलं जायचं लाल लाल, आणि हातावरती पिंपळाचं पान ठेवायचे, त्याच्यावर सूत बांधायचे आणि ते पूर्ण बांधायचे आणि 7 पावलं पुढे गेले तर तो रॉड फेकून द्यायचा आणि तो हातावर धरायचा पहिला. आणि जो या परीक्षेत पास होईल, म्हणजे तो चोर जर पास झाला तर हा चोर नाहीये, हा सत्य आहे. कारण तो संत होता. राजाला मनात भय वाटायचं, जर याच्या गुरूंना कळालं तर मला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस संतांचं भय असायचं मनामध्ये, कारण की श्राप संतांचे लागले जातात. आणि संतांनी सांगितलंच आहे, गुरुदीक्षा घेतल्याने तुमचे हे पाप फिटून जातात, पुनरपी नवीन जन्म तुमचा धारण होतो, म्हणजे पुनरपी जन्म नवीन होतो तुमचा. आणि त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये तो रॉड दिला आणि त्यांना म्हणाले, हे घे, तू 7 पावलं पुढे जाऊन तो रॉड टाकून द्यायचा, जर तुझा हात भाजला नाही तर समजायचा हा चोर नाही, हा साक्षात महात्माच आहे. आणि त्यावेळेस त्यांनी तसंच त्यांनी तो विचार केला, जो चोर होता त्यांनी मनामध्ये विचार केला, तर माझे तर गुरु म्हणालेले आहेत जर गुरुदीक्षा घेतल्याने मागचे पाप सगळे फिटून जातात आणि नवीन जन्म होतो, त्याच्यामुळं मला काही भय नाही. बघा त्याचा पण विश्वास किती मोठा. त्यांनी तो हातात रॉड घेतला, गेला बिंदास पुढे आणि 7 पावलं पुढे गेला आणि तो रॉड फेकून दिला. हात जसाचा तसाच राहिला त्यांचा, कुठेही थोडा भाजला नाही, ना ते पिंपळाचं पान जळलं ना ते सूत जळलं. आणि त्यावेळी त्या राजाने पाहिलं, त्यावेळेला अरे हे चुकी झाली माझ्याकडनं, हे साक्षात संत आहे. म्हणजे तो चोर संत झाला कोणाच्या? गुरूंवर विश्वास ठेवल्यामुळे. कारण की गुरूंनी सांगितलं दीक्षा घेतल्याने नवीन जन्म होतो, मागची पापं फिटली जातात आणि तोच जन्म नवीन झाला त्यांचा. त्यावेळेस राजा म्हणाला, अरे या सावकाराला फाशी द्या, यांनी आता माझ्या हातातनं महापाप करायचा प्रयत्न केलेला आहे, यांनी खोटं नाटं सांगून या महान संताला शिक्षा देण्यासाठी मला प्रवृत्त केलं, याला फासावर चढवा. आणि तितक्यात तो चोर म्हणतो, नका नका फाशी नका देऊ त्याला, तो काही खोटा बोलत नाही, खरं म्हणतोय तो. बघा तो खोटा बोलला नाही चोर, तो खरंच म्हटला, त्याला फाशी नका देऊ, हा बोलतो ते खरंच आहे. राजा संकटात पडला, बाबा नक्की काय खरं खोटं ते मला सांगा, मीच भ्रमात पडलेलो आहे. तो म्हणाला, मी तर चोरी केलती, पण ह्या जन्मात नाही, या जन्मात तर मी चोरी केलीच नाही. मग चोरी केली नाही मग बोलतो मी, हा तर याचंही बरोबर आहे आणि तू बोलतो मी चोरी केली, नक्की धरायचं काय मी? तो म्हणाला, बघा माझ्या गुरूंनी सांगितलंय, ज्या वेळेस तुम्हाला गुरुदीक्षा होते, गुरुमंत्र होतो, त्यावेळेस तुमचे मागचे पाप फिटून जातात आणि तुमचा पुनरपी नव्याने जन्म होतो. म्हणून माझा नवीन जन्म झालेला आहे, मागचे पाप माझे सगळे फिटलेले आहेत आणि मी नव्याने जगतोय आता. त्याच्यामुळे याची पण काही चुकी नाही आणि माझी पण काही चुकी नाही. मग अशा पद्धतीने राजा पण तो भ्रमात पडला राजा, आणि राजाला पण कुठेतरी आनंद झाला, असा कोण संत आहे त्याची मला गाठ घ्यायला पाहिजे, त्याचं दर्शन घ्यायला पाहिजे. आणि त्या चोराला प्रार्थना केली, बाबा तुझे गुरु कुठे आहेत ते मला दाखव, तुझ्यासारख्या हिंसक व्यक्तीला त्यांनी संत घडवलं, तुझी बुद्धी सात्विक केली, तुझं मनाचं परिवर्तन केलं आणि तुला चोराचा संत केला, असे कोण महात्मा आहेत ते मला पाहायचे. आणि त्यावेळेस त्या राजाने त्या चतुर्भुजांची गाठ घेतली, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना प्रार्थना केली, अशीच सर्वांवर तुमची कृपादृष्टी असू द्या, असंच समाजाला सत्संग करा आणि लोकांची सुधारणा करा आणि माझ्यावर पण कृपादृष्टी असू द्या. पण ते कधी? बघा, गुरूंनी दीक्षा देऊन पण जर परत परत जर तो व्यक्ती चुकला, चोरी केली, तर त्या चोराला पण शिक्षा आणि गुरूंना पण शिक्षा आहे. कारण की गुरूंनी अशा चोराला का दीक्षा दिली, तर ते ईश्वराला पण उत्तर द्यावं लागतं.
पण तो चोरही तसाच होता, त्याचा विश्वासही थोर होता, कुठेतरी मागच्या जन्माचं पुण्य होतं, या जन्मात त्याचे अनेक पापं झाली, अनेक जन्मांचं पुण्य असल्यामुळे त्याला गुरुप्राप्ती झाली आणि तो सुधारला. सत्संग त्याने अटेंड केला, तो प्रबोधन अटेंड केलं, त्या प्रवचनामध्ये बसला आणि त्या संतांचे शब्द कानावर पडले आणि त्याचं परिवर्तन झालं आणि तो स्वतः संत झाला. हे पूर्वपुण्याचा भाग असतो आणि पूर्वपुण्य असल्यामुळे आणि गुरूंचा शब्द होता आणि तोच गुरूंचा शब्द त्यांनी मनावर बिंबवला आणि गुरूंचं स्मरण केलं, म्हणून त्याचा हात आणि ते सूत आणि ते पिंपळाचं पान पण जळालं नाही. एवढा गुरु महिमा थोर मानला गेलेला आहे. म्हणून सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्यावेळेस तुमच्या मागे सद्गुरू असतील, तुमचे गुरु असतील, तर तुमच्या मनामध्ये तीळ मात्र पण भय ठेवायचं नाही, निर्भय राहायचं. पण तो शिष्य पण तसाच पाहिजे, गुरु आज्ञेत पाहिजे, गुरु आज्ञा पाळायला पाहिजे, गुरूंचा शब्द पाळायला पाहिजे, तरच त्याला शिष्य असं म्हटलं गेलेलं आहे आणि आता त्याला शिष्य असं म्हटलं गेलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे त्या गुरूंनी त्यांना दीक्षा देऊन महान संत केले. पण जर दीक्षा दिली आणि परत त्यांनी चोरी केली तर त्याला पाप मानलं गेलेलं आहे, त्याला नरक मिळतो असंही सांगितलं गेलेलं आहे. आणि त्या गुरूंना पण शिक्षा होते, कारण की त्यांनी अशा चोराला दीक्षा दिली, तो सुधारला नाही आणि तो चोऱ्या करायला लागला, वाम मार्गात अनेक अनेक पाप करायला लागला गुरूंचा आधार घेऊन, तर गुरूंना पण शिक्षा होते. म्हणून गुरूंनी पण शिष्य पारखावा पहिला आणि मग त्याला दीक्षा द्यावी, अन्यथा गुरूंना पण शिक्षा होते. एवढं लक्षात ठेवा. हे गुरु परंपरेचं नातं असतं, हे गुरु शिष्याचं नातं असतं. म्हणून प्रत्येकाला मी सांगतो बाबांनो, चांगलं वागा, चांगलं राहा, चांगले विचार ठेवा, चांगलं आचरण ठेवा आणि Shri Swami Samarth महाराजांचं नाम घेत राहा. ते नामच तुम्हाला या जगातनं, या भौतिक जीवनातनं, या समाजातनं तुम्हाला बाहेर काढेल आणि जगण्याची दिशा दाखवेल आणि मोक्षाची वाट दाखवेल. कारण की स्वामी नामामध्ये एवढी ताकद आहे तर तुम्ही विचार पण करू शकत नाही. स्वामींनीच हे सर्व सृष्टीचं तत्व रचलेलं आहे आणि त्यांनी तुम्हा आम्हाला या भूतलावरती पाठवले ते कशासाठी? त्यांचं नामस्मरण करण्यासाठी आणि तुम्हाला मोक्ष प्राप्त होण्यासाठी. म्हणून देवाने सांगितले, कष्ट करा, काम करा आणि माझं नामस्मरण करा. आणि महाराजांनी एवढंही सांगितलेलं आहे, नुसतं देवावरच अवलंबून नाही राहायचं, कारण की मी माझं स्वतःचं शरीर तुम्हाला दिलंय, कष्ट करायची ताकद दिली आहे, बुद्धी दिली आहे, त्याचा वापर करा आणि काम करा आणि पुढे चला. प्रयत्नार्थी परमेश्वर सदैव स्वामी महाराज अशांच्या मागे उभे राहतात. म्हणून लक्षात ठेवा, त्यावेळेस अशाही वाईट शक्तींचंही परिवर्तन व्हायचं, विवेक जागृत व्हायचा, त्यांची सुधारणा व्हायची.
आणि संतही व्हायचे. बघा, म्हणून संत संतांना घडवतो. एखादा साधक असला त्यालाही संत घडवतो, कारण की संतांमध्ये तेवढं सामर्थ्य असतं. त्याच्या मनामध्ये कुठला कपटभाव नसतो, कुठला स्वार्थ नसतो. फक्त जनाचं हित कसं होईल, इतरांची सुधारणा कशी होईल, अशाच पद्धतीने ते संतांचा भाव असतो. त्याच्यामुळे संत महान मानले गेलेले आहे. म्हणून संतांचं चरित्र कधीही वाचावं, त्याच्यातनं आपला उद्धार होतो. म्हणून किमान तरी 5 संतांचं स्मरण करावं. जे तुमच्या आवडीचे संत आहेत त्यांचं स्मरण करा आणि देवाचं नामस्मरण करा. तुम्हाला परत या मृत्यूलोकात यायची गरज भासणार नाही. हे आपले ग्रंथपुराण सांगतायत. म्हणून मी अनेक लोकांना प्रत्येक वेळेस हेच सांगत आलेलो आहे, बाबा कोणाचं वाईट करू नका, कोणाचं वाईट चिंतू नका. आपल्याच्यानी चांगलं करता येत नाही तर कोणाचं वाईट करायलाही जाऊ नका. एखादा जर कुठे अडकला असेल, आपल्याला काढता येत नसेल आणि वरून आपण त्याची निंदा करतोय तर ते महापातक मानलं गेलेले आहे. त्याच्यासारखं महापाप तुम्हाला या जगामध्ये कुठंच मिळणार नाही. सगळ्यात महापातक म्हणजे निंदा. काय, जेवढी तुम्ही निंदा कराल त्याचं पाप आपल्या अंगावरती, आपलं पुण्य त्याच्याकडे. असं आपलं भक्तिमार्ग, आपले ग्रंथपुराण, आपले संत आणि गुरुजन म्हणत असतात. म्हणून आपल्या संतांची ही भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमुळे आपला हा भारत टिकलेला आहे. त्यांच्या तपश्चर्यामुळे, त्यांच्या साधनेमुळे, त्यांच्या जे काय लोकांना प्रबोधन करतायत, साक्षात ईश्वराची स्तुतीच सांगतायत आणि त्या स्तुतीमुळे हे जे काय भारताची भूमी आहे तिचा समतोल आहे. नाही तर अन्यथा इथं घोर युद्ध झालं असतं. तुम्ही बाहेर पाहताय काय अवस्था चालू आहे. हे संतांची कृपा आहे. साधू संत योगी महंत मुनी ही यांची कृपा आहे, यांची साधना आहे. कारण जनहितासाठी ते साधना करत राहतात, त्याच्यामुळे या पृथ्वीचा समतोल राखलेला आहे. आताचे लोक विश्वास ठेवत नाही, असं कुठं असतं का, पण असंच आहे. शक्तीला महत्व आहे. मानलं तर देव आहे, नाही मानलं तर देव नाहीये. सगळा आपला दृष्टीचा खेळ आहे. हवा तर लागते पण पकडू शकत नाही, तसाच देव आहे. देव अनुभव तर देतो पण त्याला आपण धरू शकत नाही. मग त्याला जाणून घेण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी नामस्मरण, नामस्मरण जेवढं कराल तेवढी तुमची प्रगती होईल आणि तेवढं तुम्ही देवाजवळ जाल, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांजवळ. आणि तेच ते सद्गुरू आहेत आणि तेच ते अख्ख्या ब्रह्मांडाचे गुरु आहेत, तेच म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ. बघा आता पुरतं एवढंच. परत सगळ्यांना एकदा श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु.
श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव. सर्वांना आदेश.
आदेश.
स्वामींचं नामस्मरण करायचं एक मिनिट टाळ्यांच्या गजरामध्ये. चला सुरुवात करूया. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. शिव गोरक्ष जय गोरक्ष जय जय गोरक्ष जय गोरक्ष. शिव गोरक्ष जय गोरक्ष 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 जय गोरक्ष जय गोरक्ष. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय. अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री Swami Samarth Maharaj की जय. सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव.
आदेश.
आदेश.